Audio Jungle. Audio Jungle.
जनता विद्यालयाच्या अध्यक्षपदाचा कैलास भाऊ गायकवाड यांनी पदभार स्वीकारला. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक कैलास गायकवाड यांनी जनता विद्यालयाच्या अध्यक्षपदाचा पदभार शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी संस्थेचे कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष अबू जळगावकर यांच्या उपस्थितीत स्वीकारला आहे. गायकवाड यांनी अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताच खोपोली शहरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता म्हणून कैलास गायकवाड यांचं नाव संपूर्ण रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. त्यांनी खोपोली नगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक पद भूषविले आहे. शेकापचे नेते जयंत पाटील यांनी काही महिन्यांपूर्वीच गायकवाड यांची खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालकपदी नियुक्ती केली होती. त्यानंतर जनता विद्यालयाच्या अध्यक्षपदी निवड झाली होती. शुक्रवारी अध्यक्षपदाचा अधिकृत पदभार स्वीकारला आहे. कैलास गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी संस्थेचे माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, विद्यमान संचालक यशवंत साबळे, अनंता हाड, भास्कर लांडगे, विजय चुरी, बी माजी नगरसेवक तुकाराम साबळे, मोहन अवसरमल, मंगेश दळवी, मनेश यादव, रमेश जाधव, सचिन मसूरकर, नगरसेविका केविना गायकवाड, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे, एल पाटील, तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, अजित पवार पक्षाचे युवक अध्यक्ष अल्पेश थुरकुटे, विनायक तेलवणे, राजन सुर्वे, रवींद्र रोकडे, चिंतामणी सोनवणे, अरुण पुरी, अविनाश तावडे, विकी गायकवाड, विशाल गायकवाड, शंकर कांबळे यांच्यासह विविध शाळांचे शिक्षकांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षाचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार आणि अभिनंदन यासाठी व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर कैलासजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी आम्हाला शब्द दिला होता की खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालक मंडळावरती कैलासजी गायकवाड यांची या ठिकाणी आपण नियुक्ती करू आणि तशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या खऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय देऊन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळावरती त्यांची नियुक्ती करून आणि थोड्या मुदतीतच किंवा आणि थोड्या कालावधीतच या ठिकाणी जनता विद्यालयसारख्या मोठ्या युनिटवरती त्यांची सभापतीपदी या ठिकाणी नियुक्ती केली. त्यामध्ये या संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष तसे या संस्थे या विभागावरती बरेच वर्ष राहिलेले गुरव साहेब आणि पदसिद्ध मुख्याधिकारी या स तसेच संचालक मंडळाचे सर्व संचालक बॉडीचे या ठिकाणी आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या एक खऱ्या कार्यकर्त्याला की ज्यांनी या शाळेच्या संस्थेच्या अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी प्रवेशासाठी ज्यांनी मुलांना कशा प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांना ॲडमिशन होतील आणि गोरगरिबांची मुलं या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली आणि खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी आंबेडकर चळवळीला या ठिकाणी आनंद हा खूप झालेला आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्व संचालक मंडळाचे के टी एस पीच्या या ठिकाणी त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.